चंपाषष्ठी उत्सव येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा जय मल्हार. नमस्कार मंडळी, आज आपण खंडोबाच्या नवरात्र उत्सवाची माहिती घेणार आहोत. याला खंडोबाची नवरात्र असेही म्हटले जाते, परंतु ही यात्रा सहा दिवस सहा रात्री चालते. याला शनरात्र असेही म्हटले जाते. खंडोबा हे महाराष्ट्राचे कुलदैवत आहे. जेजुरी गडावर या देवाचे स्थान आहे. हे मल्हारी नवरात्र मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या दिवशी सुरू होते. पुढचे सहा दिवस हा उत्सव चालतो. मार्गशीर्ष चंपाषष्ठी या दिवशी खंडोबा यांनी ऋषींच्या शब्दाला मान देऊन मणिमल्लाचा वध केला होता. हे युद्ध पाच दिवस चालले असेही सांगितले जाते. नवरात्राचा पाचवा दिवस उपवास केला जातो. सहाव्या दिवशी चंपाषष्ठीला हा उपवास सोडतात. नैवेद्याला वांग्याचे भरीत आणि बाजरीचे रोटके केले जाते. यालाच तळी भरणे असे म्हटले जाते. मार्गशीर्ष तिथी षष्ठी ही चंपाषष्ठी म्हणून साजरी केली जाते. मार्गशीर्षच्या पहिल्या दिवशी मल्हारी नवरात्राला सुरुवात होते. मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेला पासून शुद्ध षष्ठीपर्यंत हे चंपाषष्ठीचे सहा दिवसाचे नवरात्र असते. खंडेरायाच्या नैवेद्यासाठी खास वांग्याचे भरीत आणि रोटके बनवले जाते. हा उत्सव मोठ्या आनंदात पार पाडला जातो. संपूर्ण महाराष्ट्रातील भाविक भक्त जेजुरी गडावर खंडेरायाच्या दर्शनाला येतात. दोन हजार तेवीसचा चंपाषष्ठी उत्सव अठरा डिसेंबर दोन हजार तेवीस सोमवार रोजी आला आहे. या दिवशी भगवान शंकर स्वरूप खंडेरायाची पूजा केली जाते. तर अशा प्रकारे तुम्ही पण हा सण साजरा करा आणि आनंद घ्या. व तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा व कमेंटमध्ये येळकोट येळकोट जय मल्हार लिहायला विसरू नका. धन्यवाद.